मित्र हो नमस्कार. की निवडणुका जवळ आल्यात, तिकिटासाठी रोज खडाजंगी आपण वर्तमानपत्रातून वाचतोय. कोण कुठल्या पक्षात, कोण कुठल्या गटात. पण प्रश्न तो नाही, प्रश्न आहे तिकिटाचा. की कवितेचं नाव आहे तिकिटासाठी काय पण, तिकिटासाठी काय पण. घोटाळेबाज नेता कार्यकर्त्यांचा श्वास होतो, घोटाळेबाज नेता कार्यकर्त्यांचा श्वास होतो, आपल्या पक्षात नापास दुसऱ्या पक्षात पास होतो. घोटाळेबाज नेता कार्यकर्त्यांचा श्वास होतो, आपल्या पक्षात नापास दुसऱ्या पक्षात पास होतो. आजा नातू पंतू पक्षापक्षात शान आहे, लोकशाहीपेक्षा घराणेशाही महान आहे. निष्ठावंतांचा घात करण्या घनावरती घन, हाय पण नाही पण तिकिटासाठी काय पण. जुन्याला थुका लावू नव्याला बुका लावू, जुन्याला थुका लावू नव्याला बुका लावू, आडवा उभा आला कोणी त्यालाही मोका लावू. जुन्याला थुका लावू नव्याला बुका लावू, आडवा उभा आला कोणी त्यालाही मोका लावू. उठ म्हणलं की उठू, बस म्हणलं की बसू, चामड्याचे असो की लेदरचे जोडे सुद्धा पुसू. शर्ट आणि विजारीवर घालू आम्ही टाय पण, हाय पण नाही पण तिकिटासाठी काय पण, हाय पण नाही पण तिकिटासाठी काय पण. लायकी असो वा नसो थेट पक्षात घुसू, लायकी असो वा नसो थेट पक्षात घुसू, मी कशी जिरवली रातभर सांगत बसू. कसली निष्ठा कुठली माया, कसली निष्ठा कुठली माया, ला शरम खुंटीला, आपलं डोकं त्यांच्या पायावर हात लावून घंटीला. त्यांच्या जुन्या खाटल्यावर आपलं नवं बाळांपण, त्यांच्या जुन्या खाटल्यावर आपलं नवं बाळांपण, हाय पण नाही पण तिकिटासाठी काय पण. काल आला तिकट झाला रुबाब धावतो गोट्याला, काल आला तिकट झाला रुबाब धावतो गोट्याला, निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पालछत्रंजा वाट्याला. काल आला तिकट झाला रुबाब धावतो गोट्याला, निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पालछत्रंजा वाट्याला. इकडं काय तिकडं काय आपली माणसं छावणीला, इकडं काय तिकडं काय आपली माणसं छावणीला, पक्ष बदलून येणारी नवी जनावरं दावणीला. खावा किती. इकडं काय तिकडं काय आपली माणसं छावणीला, पक्ष बदलून येणारी नवी जनावरं दावणीला. हाय हॅलो टाटा जाता जाता बाय पण, हाय हॅलो टाटा जाता जाता बाय पण, हाय पण नाही पण तिकिटासाठी काय पण, काय पण तिकिटासाठी काय पण. धन्यवाद.